सोलापूरच्या आर्या उमापची महाराष्ट्र क्रिकेट संघात निवड झाली असून यानिमित्तानं तिचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे.
बी सी सी I अंतर्गत होणाऱ्या वेस्ट झोन क्रिकेट स्पर्धेसाठी सतरा वर्षाखालील गटात सोलापूरच्या कुमारी आर्या पोपट उमाप हिची महाराष्ट्र संघात निवड करण्यात आली आहे. गुजरात राज्यातील अहमदाबाद या ठिकाणी होणाऱ्या या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र, गुजरात, बडोदा, विदर्भ आणि मुंबई हे संघ सहभागी होणार आहेत. तीन एप्रिल ते दहा एप्रिल दरम्यान होणाऱ्या या स्पर्धेसाठी एक एप्रिल रोजी महाराष्ट्र संघ अहमदाबादला रवाना होत आहे. आर्याला स्नेहल जाधव, किरण मणियार, मानसी जाधव आणि सारिका कुरुलकर यांचं मार्गदर्शन लाभलं. आर्याच्या निवडीबद्दल सोलापूर क्रिकेट असोसिएशनचे चेअरमन रणजित सिंह मोहिते पाटील, सेक्रेटरी धैर्यशील मोहिते पाटील आणि सचिव चंद्रकांत रेंबरसू तसंच सोलापूर क्रिकेट असोसिएशनच्या सर्व सदस्यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या निमित्तानं तिचं सर्वत्र कौतुक होत आहे.